वाघ जरांगे पाटील नवा, मराठ्यात जन्मला छावा. वाघ जरांगे पाटील नवा, मराठ्यात जन्मला छावा. सोबत मराठ्यांचा थवा, रदम असल रोखून.
कोणतं गाव?
मागं तेवढीच आणि
आपलं कोणतं गाव?
मानवत तालुका, सावळी गाव.
परभणी, परभणी, परभणी जिल्हा. परभणीतून आला.
परभणी, नांदेड जिल्ह्यातले लोक आहेत, काय काय संघ दिंडी संघ.
असं का?
नांदेडची लास्ट बाउंड्री खाल्लाकडे, तिथून लोक येतात दिंडी संघ.
आता पायदिंडी कुठपर्यंत आली आता? पाथर्डीच्या पुढे निघली का?
तीसगाव, तीसगाव, तीसगाव.
नाही, तीसगावच्या मागच आहे.
दुपारपर्यंत पाथर्डी आली का?
दुपारनंतर पाथर्डी आली.
असं का?
हा, 12 वाजेपर्यंत पायी.
दररोज पायदिंडी, दररोज दुपारपर्यंत पायदिंडी.
दुपारनंतर सगळेच वाहनात बसतात.
वाहनात आहेत मग ते वाहन हे, आता हे वाहन कसे पळायचे तसे वाहन पळू देत ना पाठी. जमाना 30च्या पिढीच्या पुढे वाहन नाही कोणाचं. कालपासून आम्ही जे समोर आहे, आम्हाला मध्ये राहता येतच नाही, मग मागं जाता येणार नाही, मागच्या पुढे
तुम्ही पुढे तर पुढेच राहायचं.
पुढं तर पुढंच आहे, तर मागं तर मागं.
सोबत आहे तेवढीच माग आहे आणि तेवढंच आता हे जे आम्ही एकदा रांगेतून हुतकलं, त्या माणसाला असं कुठेतरी पुढे येऊन पुन्हा आपल्याला जाणं. आता इथं तरी
तुम्ही आता मुंबईपर्यंत जाणार आहे का?
100%.
हा, आरक्षण घेऊन या मागं डायरेक्ट. हा. होणार, होणार.
एक मला खूप वाईट गोष्ट वाटाली की या लोकशाहीमध्ये, आपली लोकशाहीमध्ये सरकार असेल, न्यायव्यवस्था असेल, प्रशासन असेल, हे अलग आणि स्वतंत्र घटक असून जर हे संविधान गरिबाला न्याय हक्क देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं होतं आणि जर घटनेमध्ये आणि मराठा कुणबी, कुणबी मराठा ऐतिहासिक पुरावे आहेत, गॅजेट आहेत, म्हणजे सबूत असताना जर सत्याचा जर विजय होत नसेल तर हे छत्रपती फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रातील अत्यंत दुर्दैवी घटक आहे.
एकच.
म्हणजे आपण म्हणतो की सत्याचा विजय होतोय, सत्याचा विजय अखेर होणारच, याच्यात काही नाही. सत्य परेशान होत आहे मगर पराजित नाही होत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि आरक्षण आम्ही घेऊन येणार त्याच्यात तीळ मात्र काही नाही. पण एक एवढं लक्षात आहे की ज्यांनी ज्यांनी
आपण घेणार आरक्षण, आपण सगळेच जाणार आहे आता.
आपण सर्वच.
आपण सर्वच.
आणि 26 जानेवारीला ज्यावेळेस आपण तिथं पोहोचू त्यावेळेस तिथलं बघण्याचं दृश्य ना भूतो ना भविष्य, सर्वांनी पाहायलाच पाहिजे. कारण लक्षात ठेवा, कारण की असं वातावरण, असा माहोल कधी भेटणार नाही.
प्रसंग परत नाही.
या जगामध्ये नंबर 1ला मराठा मूकमोर्चा मुंबईला निघाला. त्याच्यानंतर नंबर 2 सर्वात मोठी या जगातली सभा, सर्वात मोठा मूकमोर्चा मुंबईला मराठा क्रांती मूकमोर्चा झाला होता. त्याच्यानंतर सर्वात मोठी सभा कुठं झाली असेल तर आंतरवाली सराटीला झाली. त्याच्यानंतर झाली नाही.
हात काढा इकडला, इकडला हात काढा ना.
आणि त्याच्यानंतर हा सर्वात मोठा आरक्षणाची काय पायी रॅली आहे, सर्वात मोठी, मला वाटतं जगात म्हणलं तरी हरकत नाही, सर्वात मोठी रॅली आहे. आणि हा याच्यामध्ये एवढं नियोजन आहे, गावोगावी एवढं सहकार्य लोकांचं, मराठा समाजाचं भरपूर.
हो, जेवणाची अडचणच नाही ना कुठं.
आणि आम्हाला एक गोष्ट एवढी चांगलं वाटलं, समाजामध्ये अनेक जागृती झाल्या.
समाज एक झाला.
आजपर्यंत नेत्याच्याच फक्त मागं होता, पण आज समाज स्वतःच्या मायबापाच्या मागे. ही सगळ्यात मोठी क्रांती आहे.
त्याच्या मागे तर राहिलाच नाही पाहिजे. मग आता कोण सांगायचं कोणाला?
तुम्ही फक्त 26 जानेवारीला बघा, हा एक गनिमी कावा आहे आणि तुम्हाला गनिमी कावा आहे,
आपले पोस्टर फाडायचे ते. पोस्टर आपल्या घरात आहे का नाही?
काय म्हणले बाबा?
आपले पोस्टर फाडायचे ते, त्याचे पोस्टर आपल्या घरात.
हा.
हा, बरोबर बरोबर.
याला मराठीच्या अवलाद मध्ये काही काही जणांना.
वा वा वा.
आणि आपण गनिमी काव्यांचा आपण बघा, आपण
आता आमच्या इकडे तर काय कोण पोस्टर ठेवलं नाही बघा.
या ठिकाणी बघा.
गावात बी नाही ठेवलं.
आपण
चट फाडू फाडू टाकले त्याचे पोस्टर.
नेत्यांचे नेत्यांचे.
नेत्यांचे. नेता कोणाचा आहे ते?
नाही तर कोण आपले आपणच केले मोठे त्यांना.
नेता कोणाचा आहे? आपल्या जेव्हा मोठा झाला, 10 गाड्या, 400 एकर जमीन, 2000 एकर जमीन. त्याच्या मायच्या गाडीतून चालू झाले का पुढं त्यांनी?
काय काम केलं? काय कष्ट केलं त्यांनी? काय काम केलं?
हा? कुठं सालं धरले होते? कुठं सालं धरायचे सांगा बरं.
तन्मयता आहे ती तेवढी.
आणि आपण सालं धरून आमच्या इथं चार माणसं 100 100 एकरावाले, त्यांच्या मायला मोटरसायकल भेटेल बसायला. एक तर गाड्या वापरायला 10 चाकी 12 चाकी.
कपडे व्हायना. घर व्हायना, घर घर होत नाही.
हा?
त्यांचे घर होत नाही कष्टाने राजकारणात.
100 एकर शेती आहे, 400-500 रुपये रोज आहे मजुराला. चालला मजुरात घेऊन बाई येते गाडी बसवा, पण ती रोजा नाही, ती काय ते येत नाही. आणि ते बी 250 रुपये रोज.
गोळ्या घेते.
काय ह्याला शेतकरी वाचन हो.
मराठा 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 शेतकरी.
आणि मोदी बी म्हणते का ह्याच्या आजचे दिन आणि
आले त्याचे आजचे झाले, आपले नाही.
ते आपले लोकं एक झाले त्याचे आजचे दिन येते ना.
आता येतील ना.
बाबा, कोणतं गाव तुमचं? नाव सांगा तुम्ही.
बाबासाहेब आसरोबा काळे, सावळी.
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 हा, तालुका?
कसं आहे?
तालुका मानवत, जिल्हा परभणी.
परभणी. धन्यवाद.
तिकडच्या तालुक्यामध्ये पूर्ण आहे, जिल्हा
हा. आम्ही राहुरीहून आलो होतो आपल्या सेवेसाठी. सकल मराठा समाज, एक मराठा क्रांती मोर्चा आणि मराठा एकीकरण समितीच्या वतीने ही व्यवस्था केलेली आहे सर्व मराठा समाजासाठी आणि सगळ्यांची एकजूटच पाहिजे तेव्हाच हे होणार आहे.
झाली तरच होणार आहे काही.
हा.
एकजूट झाली.
आणि आता घराघरातला प्रत्येक माणूस लहान मुलापासून मोठ्या माणूस
काही लोक ऍड होत
सफलता होणार आहे.
तुम्ही आता पुढे आलेत ना, बाकीचे मागे आहे. म्हणजे अजून 40 किलोमीटर मागे आहे जरांगे पाटील.
जास्त माग असतील 40 किलो.
पाहुणे.
निघले.
असं का?
हा, मग पाथर्डीच्या पुढे
बाब लक्षात ठेवा.
अहो, दुपारून ते गाड्यात बसून येतात ते म्हणे. दुपारनंतर गाड्यात बसून येतात.
पण ते जमाना चालू आहे गाड्या.
काय म्हणत होते, बोला ना.
एक गोष्ट लक्षात ठेवा.
थांब थांब थांब.
आरक्षणचा आरक्षण कशासाठी आणि का, एक लक्षात ठेवा. आरक्षण ओबीसीच्या नियमानुसार त्या लोकसंख्येच्या निम्म्या प्रमाणात हे आरक्षण आहे. शिक्षण, सरकारी नोकरी, परंतु आपल्या समाजाचं जेवढी संख्याच्या निम्म्या प्रमाणामध्ये शिक्षण आणि नोकरीमध्ये जे प्रतिनिधित्व आहे ते कमी झालं.
कमी आलं.
ते प्रतिनिधित्व शासकीय नोकरीमध्ये मिळवण्यासाठी हा लढा आहे. कशामुळं प्रतिनिधित्व कमी झालेलं आहे. आरक्षण म्हणजे काय, गरिबी हटाव मोहीम हे सगळं लोकांना माहीत आहे, परंतु प्रतिनिधित्व मिळवायचं म्हणल्यावर 54 लाख कुणबी नोंदी मिळाल्या तरी प्रमाणपत्र मिळत नाही.
नाही
याचा अर्थ आपले लोक शासनात कमी झाले काय?
कमी
बरं, का लोक पटपट काम करत नाही? कुठंतरी शासनही जातीकडे बघत आहे. सरकारमध्ये काही लोक बसलेलेही डायरेक्ट जातीवाद करत आहे, म्हणजे घटनेच्या पदावर, म्हणजे घटनेचा पूर्णपणे दुरुपयोग करत आहेत. ही छत्रपती फुले शाहू आणि आंबेडकरांच्या भूमीसाठी सर्वात निंदनीय गोष्ट आहे, खूप मोठी शोकांकिता आहे. फक्त म्हणायचं आम्ही छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचे पाईक आहे आणि म्हणतात की याला धक्का लागू नये असं द्या. पण ठीक आहे, आता मराठा समाज येणाऱ्या काळामध्ये ठरवण, Bharatiya Janata party, Congress, Rashtrawadi Congress party, Sharad पवारांचे असो, अजितदादा पवारांचे असो, शिवसेना, शिंदे
Shiv Sena सगळे एकच येते,
एकच भांडणं करते.
गट असो, राहुल यांना धक्का न लावता जर मतदान केलं तर किती चांगलं आहे.
अवश्य. संध्याकाळी निघाले प्याला यांना धक्का लावायचं नाही आता. आपलं आपलं
मला सांगा, ओबीसीला धक्का न लावता, का लोक म्हणतात ओबीसीला धक्का न लावता आरक्षण देऊ, ठीक आहे. आता मराठा समजा पुढे चालून म्हणतील आम्हाला बी काँग्रेसला धक्का लावणार नाहीत आम्ही, बीजेपीला धक्का लावणार नाहीत, ठाकरे गटाला धक्का लावणार नाही, शिंदे गटाला धक्का लावणार नाहीत, कोणत्याच पक्षाला हे जे काय लोक आहेत त्यांना न धक्का लावता आम्हाला मतदान
नोटाला मतदान करायचं.
चालणार आहे का? अहो पण जे योग्य आहे, जे घटनेत आहे, जे घटनेने दिलेलं आहे ते द्यायला काय हरकत आहे? तुम्ही देश हा जर संविधानात चालवत असाल आणि मुंबई कावी ज्याच्यासाठी करायचे की भारताची आर्थिक राजधानी आहे, आपलीही राजधानीमध्ये मिटिंग होतील आणि लगेच लगेच ऍक्शन घेतल्या जाईल, कारण या देशाची आर्थिक राजधानी आहे. 29 राज्य याच्यावर चालतात. याच्यावर याचे हे जर एक दिवस जर बंद पडलं तर GST वाढू शकते, कर टॅक्स वाढू शकतं, महागाई वाढू शकते. हा प्रत्येकाला झळ लागन आणि जेव्हा प्रत्येकाला झळ लागन त्यावेळेस आपल्याला जी काही झळ आहे ती त्यांना कळेल. एक लक्षात ठेवा, समाजाचं जे लोक म्हणतात की पहिले त्यांना एवढे रानं होते, तेवढं रानाचं आणि आरक्षणाचं काहीही घेणं देणं नाही.
हा, ते एक बाबा म्हणत होते ना पाटील का, हां 100, हां.
एक लक्षात ठेवा, 100 एकर रान समजा माझ्याकडे आहे किंवा 100 एकर रान तुमच्याकडे, तुम्हाला आरक्षण नाही पाहिजे का? तुम्ही सोन्याच्या ताटात जरी खात असाल आणि जर तुमच्या समाजाचं जर प्रतिनिधित्व जर शासनामध्ये नसेल तर तुम्ही आरक्षणाचे भागीदार आहे. याला गरीब असावं म्हणून गरजेचं नाही, मग गरीब असावं जर असेल तर मग गरीबावच, मग तेव्हा राजश्री शाहू महाराजांना गरिबीवर आरक्षण का दिलं नाही? आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांना मग असं म्हणून केलं नाही, तू गरीब आहे, तुला 8 लाखाखाली उत्पन्न आहे, मग तुला आरक्षण. अरे सगळ्यात जास्त गरीब तर मग आमदार खासदारच आहेत, त्याला तर आरक्षण पाहिजे.
आमदार
गरिबाचं आणि आरक्षणाचं काही घेणं देणं नाही. सोन्याच्या थाळीमध्ये खा, पण तुमचा समाज जर प्रतिनिधित्व नसेल नोकरी आणि शिक्षणामध्ये, तर तुम्ही आरक्षणाचे भागीदार आहात आणि आरक्षण तुमच्या हक्काचं आहे. आरक्षण 100% मिळणार, घटनेनंच मिळणार, त्याच्यामध्ये कुठे शोकांकिता नाही.
धन्यवाद. आपलं नाव काय, शुभ नाव?
अनिरुद्रा.
आणि रुद्रा.
मी अनिरुद्रा, तालुका मानवत, जिल्हा परभणी, सावलीहून आलेलो आहे. आम्ही सकल मराठा समाजातून तिथेही जागृती केलेली आहे आणि आरक्षण आपल्याला मिळणार या बाबतीत काहीच शोकांतिका नाही.
मुंबई जाणार तीच आरक्षण.